रिसोड शहरात सध्या ठिकठिकाणी नवरात्री निमित्त स्त्री शक्तीच्या भक्तीचा जागर अनुभवायला मिळतोय. रिसोड शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या जागृत देवस्थान श्री पिंगळाक्षी देवीच्या दर्शनासाठी सकाळी अमृतवेळी साधारण साडेतीन ते चार वाजेपासून पायदळ जाणाऱ्या भक्तांची रिंग लागलेली असते. त्यामध्ये महिलांची संख्या उल्लेखनीय असते. नवरात्री उत्सव हा स्त्री शक्तीच्या शौर्याचा, ममतेचा, श्रद्धेचा, सहनशीलतेच्या, ज्ञानाचा, साधनेचा, तपस्याचा व त्यागाचा सन्मान करण्याचा उत्सव आहे. शहरातील मुख्य रस्त्यासह शहरातील विविध आंतरिक भागात देवीची घटस्थापना करण्यात आली आहे. शिवाजीनगर परिसरातील अष्टविनायक नगरमधील महिलांच्या पुढाकारानं देवीची स्थापना करून नऊ दिवस नांदेड येथील महाराजांच्या भागवत प्रवचनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करून महिलांसाठी आध्यात्मिक मनोरंजनाचे कार्यक्रम घेतले जातात. सध्या सर्वत्र आध्यात्मिक उत्सवाचे व भक्तीच्या शक्तीचं वातावरण आहे.